देवेंद्र फडणवीसांना जो टोचतो, जो डोईजड वाटतो, जो वरचढ होईल असं त्यांना वाटायला लागतं, जो त्यांच्या मार्गातील अडथळा ठरेल अशी त्यांना शंका येते, त्या त्या राजकीय नेत्यांना देवेंद्र फडणवीस हे जाणीवपूर्वक राजकीय आणि सामाजिक आयुष्यातून उठवतात की काय अशी शंका आता यायला लागलेली आहे. कारण त्यांचा निवडक न्याय जो आहे, निवडक भ्रष्टाचार, निवडक अत्याचार किंवा निवडक जे गुन्हे आहेत त्यांना जो न्याय लागतो, निवडक नेत्यांना जो न्याय लागतो तो न्याय इतरांना लागत नाही. यावरनं देवेंद्र फडणवीस हे जे त्यांना राजकारणात नकोशे असतात अशांच्या पाठीमागे त्यांचं सूड भावना ते सामाजिक राजकीय आयुष्यातून उठवण्यासाठी ते त्यांची पूर्ण यंत्रणा कामाला लावतात असं वाटायला लागलेलं आहे. जो न्याय धनंजय मुंडेंना लावला, जनभावना होती ती, लोकभावना होती, कारण एका सरपंचाची हत्या आणि तीही निर्घृणपणे झाली, त्यामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नव्हता. तो न्याय एक जनभावना म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि तो देवेंद्र फडणवीसांनी घ्यायचा का अजित पवारांनी घ्यायचा, शेवटी तो जो निर्णय आहे तो देवेंद्र फडणवीसांनीच घेतला, कारण जनभावना म्हणून त्यांना ती एक नैतिकता म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. मग जो न्याय धनंजय मुंडेंना लागला तो न्याय गोरेंना, जयकुमार गोरेंना का नाही लागला? त्यांनी तर अगदी कोर्टामध्ये माफी मागितली त्या महिलेची आणि यापुढे त्या महिलेला त्रास देणार नाही असं सांगितलंही होतं म्हणे कोर्टामध्ये. मग पुन्हा नंतर त्या महिलेलाच एक याच्यामध्ये म्हणजे जे काही लाच दिली आणि ती खंडणी मागण्याचा तो प्रकार होता म्हणून तिला अडकवलं गेलं. ते पैसे आले कुठून, तिला कशा पद्धतीने अडकवलं? मग जर जो न्याय धनंजय मुंडेंना लागतो तो न्याय जयकुमार गोरेंना लागतो का? नाही लागत. जो न्याय धनंजय मुंडेंना लागला तो न्याय माणिकराव कोकाटेंना का नाही लागला? त्यांना तर न्यायालयाने शिक्षा दिली आहे आणि ती शिक्षा दिल्यानंतर सुद्धा त्यांचं मंत्रीपद, त्यांची आमदारकी अगदी जशास तशी आहे. मग तो न्याय माणिक कोकाटेंना लागला नाही आणि आता तोच न्याय या राधाकृष्ण विखे पाटलांनाही नाही लागला. त्यांनी तर दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज उचलली, तीही दोन राष्ट्रीयकृत बँकांची जी कर्ज कारखान्यानं उचलली ती शेतकऱ्यांच्या नावावर दाखवून कृषी मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांनी ती कर्जमाफीमध्ये आणली आणि ती माफ करून घेतली. म्हणजे दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावरची कर्जमाफी घोटाळा म्हणजे हा भ्रष्टाचार जवळजवळ नऊ कोटी रुपयांचा आहे. मग हा भ्रष्टाचार देवेंद्र फडणवीसांना दिसत नाही का? म्हणजे जो न्याय धनंजय मुंडेंना लागला तो न्याय ह्या विखे पाटलांना का लागला नाही? म्हणजे हे देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक जे त्यांना नको आहेत त्यांचा राजकीय आणि सामाजिक जीवनातून काटा काढतायत की काय? नेमकं काय घडतंय? मित्र हो, धनंजय मुंडेंवर त्यांनी कृषी साहित्य खरेदीमध्ये घोटाळा केला, केवळ आरोप झाला, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही कुणी. या धनंजय मुंडेंच्या परळी नगरपालिकेमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालाय आणि त्यांनी बोगस बिलं उचलली असाही आरोप झाला, परंतु त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता. राखेचा काळा बाजार झाला त्यांनी केला, त्यामध्येही त्यांच्यावर गुन्हा दाखल नव्हता, तरीही त्यांना त्यांनी राजीनामा घेतलाय त्यांचा. बरं, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर आणखी गुन्हा दाखल नाहीये. मग जेवढे काही प्रकरण, पीक विमा घोटाळा जो कुणी सांगितला पाचशे कोटीचा, कुणी सांगितला काही हजार कोटीचा, मग या एकाही प्रकरणामध्ये केवळ आरोप केले आणि आरोपाचा धुरळ्यामध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, तोही नैतिकतेला अनुसरून. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातही त्यांचं नाव आणखीन गुन्हेगार म्हणून किंवा खटला त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाहीये. मग धनंजय मुंडेंना जो न्याय आरोपावरून लागला, त्यांच्यावर केवळ आरोप झाले आणि लागला, तो योग्यही आहे, कारण ती जनभावना होती. धनंजय मुंडे हे खरोखर अगदी तसेच आहेत अशा पद्धतीचं वातावरण तीन महिने मीडियामध्ये चाललं आणि मग ती जर जनभावना तयार करण्यासाठी कोणती यंत्रणा कामाला लागली होती? बघा, कधी काळी ओ एस डी राहिलेले अभिमन्यू पवार अगदी मैदानात येतात आणि धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये मैदानात दंड थोपटतात. पुन्हा नंतर सुरेश धस हे भाजपचे आमदार, तेही अगदी मैदानात येतात आणि मग मीच कसे प्रकरण, महादेव मुंडेंचं प्रकरण काढलं, पीक विमा घोटाळ्याचं प्रकरण काढलं, राखेचं प्रकरण काढलं, ज्या जमिनीच्या जमिनी ज्या म्हणजे हिसकावल्या जात होत्या लोकांकडनं ते सुद्धा जमिनीचा जो खंडणी मागण्याचं जे प्रकरण काढलं ते मीच काढले. मग सुरेश धस त्यांनी केलेलं काम अतिशय योग्य आहे आणि ते त्यांनी करायलाच हवं होतं. मग नंतर नरेंद्र पाटीलही मैदानात येतात, त्यांनी अगदी सामाजिक प्रश्न म्हणून आणि एक भ्रष्टाचार म्हणून त्यांना सहन झालं नाही, ते सुद्धा मैदानात आले. बरं, मग संभाजी राजे सुद्धा आले. म्हणजे सर्व नेते, जी मंडळी जी देवेंद्र फडणवीसांच्या गोटातली आहेत, अगदी अंजली दमानिया बीडमध्ये येऊन बसल्या. त्यांनी या प्रकरणी अगदी जोपर्यंत इथे गुन्हे दाखल होणार नाहीत, जोपर्यंत तीनशे दोनशे आरोपी होणार नाहीत तोपर्यंत मी बीड सोडणार नाही म्हणाल्या. तृप्ती देसाईंनी यादी दिली पोलिसांची, बरोबर आहे ना? अंजली दमानिया यांनी केलेलं काम, तृप्ती देसाई यांनी केलेलं काम, सुरेश धस यांनी केलेलं काम, नरेंद्र पाटील असतील, अभिमन्यू पवार असतील, ही सगळी मंडळी यांनी काम केलं ते अतिशय समाजाला आवडलं ना. आणि ती लोकभावना, जनभावना रस्त्यावर उतरून, सरकार देवेंद्र फडणवीसांचं आणि रस्त्यावर उतरलेत कोण, तर हेच भाजपचे अगदी देवेंद्र फडणवीसांच्या गोटातली मंडळी. यांनी चांगलं काम केलं, लोकांना आवडलंही आणि त्यांनी त्यामध्ये परळी नगरपालिकेचा जो बोगस कामाचा जे काही बिलं उचे बिलं उचलली गेली ती जी चुकीचीच होती ना, पण त्या एकाही प्रकरणामध्ये केवळ आरोप केले आणि गुन्हा मात्र दाखल झाला नाही. मग गुन्हा दाखल नसताना केवळ जनभावना, लोकभावना अगोदर निर्माण करण्यात आली होती का? आणि त्या जनभावनेचा बाऊ करून या धनंजय मुंडेंचा राजकीय बळी आणि सामाजिक बळी घेतलाय का? म्हणजे यामध्ये तथ्यही असू शकतं ना, नाही असं नाही. पण धनंजय मुंडेंना जो न्याय लागला तोच न्याय आता गोरेंना लागला नाही. त्यांनी अतिशय काय फार मोठा पराक्रम केला नव्हता, महिलेला ब्लॅकमेल केल्याचं प्रकरण होतं आणि त्यांनी माफीही मागितली म्हणे कोर्टामध्ये, यापुढे असं करणार नाहीत म्हणून. पण मग माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटेंनी तर त्या सदनिका घोटाळ्यामध्ये त्यांनी सरळ सरळ कोर्टानं त्यांना दोषी धरलं ना, त्यांना शिक्षाही सुनावली, तो न्याय तिथेही लागला नाही. आणि आता विखे पाटील, आता विखे पाटलांचं तर बघा ना, जवळजवळ नऊ कोटी दोन राष्ट्रीयकृत बँकाचे ज्यांनी या कारखान्यानं उचलले आहेत आणि मग कृषी मंत्री असलेल्या या राधाकृष्ण विखे पाटलांना एक कल्पना सुचली आहे की जे नऊ कोटी उचलले आहेत ते आपण आता कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांच्या नावावर कर्जमाफी जर दाखवून जर ही कर्जमाफी करून घेतली तर, आणि मग जवळजवळ दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावर ते कर्ज हस्तांतरण ती टाकली, मग ती बँकांना पाठवायला सांगितली वरती आणि मग नंतर कर्जमाफी करून घेतली आणि नऊ हजार कोटीची कर्जमाफी, नऊ सॉरी नऊ कोटींची कर्जमाफी ती करून घेतली, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नऊ कोटींची, पण ती कोणाची झाली, कारखान्याची झाली. आणि मग हे प्रकरण अगदी सर्वोच्च न्यायालयात गेलं. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयांनी आता चोपन्न जणांवर, म्हणजे यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर आणि चोपन्न जे काही संचालक मंडळ आहे कारखान्याचं त्यांच्यावर आरोप ठेवून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे. पण आता इथे अंजली दमानिया रस्त्यावर दिसत नाहीयेत का नाहीयेत काय कळायला मार्ग नाही. त्यांनी यावं प्लीज, कारण हा सुद्धा भ्रष्टाचार आहे. तृप्ती देसाई नाहीयेत, सुरेश धस कुठे मैदानामध्ये चार हजार पानाची किंवा त्या फायली घेऊन कुठे गेलेले दिसणार? अभिमन्यू पवार बोलताना दिसणार? संभाजी राजेंना सुद्धा ते ही घटना जरा छोटी, शेतकऱ्यांचं कर्ज, शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांच्या नावावर लूटच आहे ना, आणि ती लूट जर एखादा एक प्रस्थापित नेता करतोय, ते आता नरेंद्र पाटलांपासून अभिमन्यू पवारापासून या लोकांना का मैदानात नाही आहेत? कुठे आहेत अंजली दमानिया आणि सुरेश धस का गायब झाली आहेत? म्हणजे जो न्याय धनंजय मुंडेंना लावला तो न्याय विखे पाटलांना लावला जात नाही, कारण देवेंद्र फडणवीसांना जो नको असतो, जो देवेंद्र फडणवीसांना आवडतो ना तो राजकारणामध्ये टिकतो. जो देवेंद्र फडणवीसांना आवडत नाही ना, मग त्यामध्ये एकनाथ खडसे असले तरी त्यांची वाट कशी लागते, पंकजा मुंडे असतील त्यांचा खुटा कसा उपटला जातो राजकीय, हे ह्या ज्या गोष्टी आहेत. आणि मग आता हे धनंजय मुंडे म्हणजे यांना कशा पद्धतीनं बळी घेतलं जातं आणि ते निवडकच का घेतले जातात, हा साधा प्रश्न आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस जी आपल्याला धनंजय मुंडेंचा भ्रष्टाचार, धनंजय मुंडेंनी ज्या गोष्टी अनैतिक केल्या त्या गोष्टी खरोखर अनैतिक वाटत होत्या, जनभावना होती, तीच जनभावना आणखी जागी करण्याकरता तुमची जी जवळची जी काही मंडळी आहेत त्यांना भक्त म्हटलं जातं, कारण भक्तांना कधीही आपल्या देवाच्या त्रुटी दिसत नाहीत. हम करे तो रासलीला, अगर दुसरा कोई करे तो कॅरेक्टर ढिला. अगदी या पद्धतीनं या मंडळींना केवळ आणि केवळ आपल्या लोकांच्या ज्या रासलीला दिसतात आणि दुसऱ्याचा मात्र कॅरेक्टर ढिलं वाटतं. देवेंद्र फडणवीसजी इकडेही थोडंसं पहा आणि जो न्याय इतरांना म्हणजे खडसेंना लावता, जो न्याय पंकजा मुंडेंना लावता, जो न्याय या धनंजय मुंडेंना लावला तोच न्याय तुम्ही आता विखे पाटलांनाही लावावा, एवढीच माफक अपेक्षा आहे आणि तो आपण लावालच. मग जर नाही लावला तर आपण मात्र जाणीवपूर्वक राजकीय नेते जे काही तुम्हाला टोचतात, बोचतात, डुईजड वाटतात, भविष्यामध्ये कुठेतरी राजकीय अडथळे ठरू शकतात, अशांचा तुम्ही जाणीवपूर्वक राजकीय आणि सामाजिक जीवनातून त्यांना उठवण्याचं, त्यांचा काटा काढण्याचं काम, राजकीय काटा बरं का, नाही तर वेगळ्या अर्थानं घ्याल, तो राजकीय आणि सामाजिक आयुष्यातून उद्ध्वस्त करून त्यांचा काटा काढण्याचं महापाप देवेंद्र फडणवीस करत आहेत का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.